अ, ग्रामीण भागातच माझं शिक्षण झालंय, म्हणजे जव्हार जिल्ह्यातच माझं शिक्षण झालंय, त्याच्यामुळे ग्रामीण भाग माझ्यासाठी काही नवा नाहीये. माझे सगळे मित्र जे होते ते ह्याच भागातले होते, ते अजूनही माझे मित्र आहेत, ते अजूनही माझ्या टचमध्ये आहेत. आणि अ, पण फक्त हे बघून मला खूप आनंद झाला की ज्या काळी आम्ही शिकत होतो तेव्हा एवढ्या सुविधा नव्हत्या, तेवढ्या लोकांना अ, गोष्टी उपलब्ध नव्हत्या. आणि जेव्हा मी आज आत्ता इतक्या वर्षांनंतर जेव्हा अ, इथे आलोय तेव्हा मी जेव्हा बघितलं की ज्या पद्धतीचं कार्य निलेश सांबरे सरांनी केलेलं आहे इथे आणि सगळ्या सगळ्याच क्षेत्रातलं, म्हणजेच अ, शैक्षणिक असेल त्याच्यासाठी लायब्ररी मुलांसाठी केलेल्या आहेत, हॉस्पिटल्स आहेत वेगवेगळी, अ, मतिमंद आणि अंध मुलांसाठी अनेक कार्य त्यांनी करून ठेवलेलं आहे, कॅन्सरपर्यंतचे उपचार इथे होतात असं मला कळलं. तर अशा मला वाटतं की अशा महिलांसाठी इतके रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांचा मेळावा इथे भरवला जातो, त्यांच्यासाठी कार्य उपलब्ध करून दिलं जातं. तर अशा पद्धतीने मला वाटतं की सगळ्याच स्तरावर ज्या पद्धतीने काम केलं जात आहे, असं जर होत असेल तर मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये असं एक निलेश सांबरेंसारखं एक व्यक्तिमत्व आहे.
सर, साधारणतः किती वर्षापासून आपण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करता आणि इथल्या ग्रामीण जे खेळाडू आहेत त्यांना व्यासपीठ देण्यासंदर्भात जिजाऊ आतापर्यंत कसे कसे प्रकल्प राबवत येतात?
गेल्या पंधरा वर्षापासून कोकण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येते. आजही साडेसात हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मॅरेथॉन मार्फत उद्याला खेळामध्ये जगामध्ये त्यांनी कसं नाव होईल यासाठी ते पुढे गेले पाहिजेत. आज एक त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम केलं आहे जिजाऊने. जिजाऊ विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स कार्यक्रम, अगदी English speaking free coaching classes, C B S E आठ आठ स्कूल, का जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रशासनामध्ये, खेळामध्ये, व्यवसायामध्ये जे क्षेत्र मिळेल त्या क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे, हे जिजाऊचं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीने आजच्या दिवशी दरवर्षी एक किंवा दोन सप्टेंबरला तेजस्विनीच्या वाढदिवसानिमित्त कोकण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येत आहे.
सर, येत्या दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते, विधानसभा इलेक्शन लागू शकतात, जिजाऊ संघटना यावेळेला विधानसभा लढेल का?
लोकांची आजची राजकीय महाराष्ट्राची परिस्थिती बघता समाजाचा आग्रह झाला तर नक्कीच निवडणुका लढवण्यात येतील. त्याबाबत समाजातून सकारात्मक गोष्टी आल्या पाहिजेत. जशा लोकसभेला ग्रामीण भागामध्ये नंबर वनला जिजाऊ विकास पार्टी होती, त्याप्रमाणे पालघर जिल्ह्यातही त्या परिस्थिती असेल किंवा रत्नागिरीमध्ये असेल, लोकांच्या मागणीनुसार चांगले उमेदवार आले तर चांगल्या उमेदवारांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जिजाऊ करेल. कारण चांगले माणसं असू दे, चांगल्या भगिनी राहू दे, चांगले विद्यार्थी राहू दे, त्यांची इच्छाशक्ती आणि समाजाशी प्रामाणिकपणे काम करणारे असतील तर त्यांच्या पाठीशी जिजाऊ कुटुंबाप्रमाणे नेहमीच उभी असते.